वेळ भरपूर झालेला आहे. सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, मला दादांना पाहिलं, विठ्ठल दादांना पाहिल्यानंतर अक्षरशः डोळ्यात पाणी येत आहे, कारण की हा पट्टा आणि हा पट्टा आजपर्यंत कधीही आम्ही भाजप आणि शिवसेनेला सोडून मतदान नाही केलं. पण आज जर सरकारने सांगितलं महायुतीचं सरकार पाहिजे तर काम करणारे या तालुक्यात आमदार पाहिजे. कोणी सांगितले? नितीन गडकरी साहेबांनी. म्हणून नितीन गडकरी साहेबांनी कुठल्याही याचा जातीभेद केला नाही, पक्षभेद केला नाही, काही नाही, फक्त कामावरती विजन ठेवलं म्हणून आज नितीन गडकरी साहेबांचं नाव आहे. आणि महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार पाहिजे असेल तर पक्षाचा कुठल्या माणूस हा विचार न करता कामाचा माणूस कोण आहे हा विचार केला पाहिजे. अण्णा, तुम्ही असं काय पाप केलं हो? तालुक्यामध्ये तुम्हाला एकटं टाकण्याची वेळ आली. सर्वसामान्य लोकांचा दवाखाना केला तुम्ही, का केला? तुम्ही पण भाजपमध्ये होतात. दादांना मला आमदार व्हावं वाटत होतं, माझा चुलता इथं, ज्यांच्यासाठी आम्ही म्हातारी कोतारी माणसं पाठीव टाकून नेले, तोच भाजप आज काय सांगतोय हे मला माहित नाही. सर्वसामान्य माणसांनी भाजप घडवला, पंचवीस वर्ष भाजपच्या ताब्यामध्ये सत्ता दिली, त्यावेळेस तुम्ही विकास केलाच ना हो. आणि आजही अण्णा, मला माझ्या नेत्यांवरती कुठल्याही अपशब्द बोलणार नाही, कारण की भाजपची संस्कृती आहे कुठल्याही नेत्यावरती अपशब्द बोलायचे नाही. आता कोण म्हणेल हा बदलला, हे झालं, तो लकला, पण ज्या अण्णांनी राष्ट्रवादीला चांगले दिवस आणून दिले, माय बापा हो, तुम्ही त्या अण्णांना विसरू नका. हा भाजपचा कार्यकर्ता तुम्हाला सांगतोय. दळवी दळवी आपले आहेत ना, त्या दळवी साहेबांना सुद्धा आम्हाला वाटत होतं, प्रत्येक दादांना अपेक्षा होती आमदारांची. नेतृत्व भाजपचंच होतं ना, नव्हतं का? कोण म्हणतं भाजप संपवला संपवला, अण्णांनी नाही संपवला, भाजप भाजपनीच संपवला. कशामुळं? स्थानिक कार्यकर्त्यांना तुम्ही डावललं गेलं नाही. आम्ही ही रुपया न खाणारा मतदार, आम्ही निष्ठेने काम करणारा मतदार, आम्ही माझा चुलता इथं म्हाताऱ्या माणसांना मतदान करता येत नव्हतं, पाठीव टाकून न्यायचं का? तर आमच्या पक्षाचा आमदार झाला पाहिजे. मग आता ही तयारी तुम्ही दाखवायची, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत दादा. तुम्ही एवढं सहकार्य केलं, मी बघितलं ज्यावेळेस आम्ही एक ट्रिपला गेलो तिथं आमची पात्रता नाही होत जायची. तिथं बघितल्यानंतर बंडू कदम म्हणून माझा मित्र होता, अरे मला दादा आपण ट्रिपला तर खरं आलोय, पण इथं अण्णा दिसतोय. अरे म्हणलं अण्णा दिसतोय, मग आपण तर भाजपची लोक, मग अण्णा कुणाचा आहे? म्हणून या ठिकाणी मी सांगतो, जास्त सांगणार नाही. या ठिकाणी अण्णांनी आमचा चांगला पाहुणचार केला. मला राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, विकास कामांवरती बोला. ज्या ठिकाणी ज्या दिवशी इथं अण्णा आले उद्घाटनाला, त्या दिवशी सांगितलं मंदिर का थांबलं तुमच्या गावचं, तुमच्या गावचं राजकारण गावात ठेवा, तुम्हाला कुणाला मतदान करायचं कुणाला तिकडे करा, पण गावच्या मंदिराचं काम करून घ्या, असं म्हणणारं दातृत्व आणि नेतृत्व मावळ तालुक्यामध्ये निर्माण झालं ते अण्णा. म्हणून या अण्णांना तुम्ही एकटं सोडू नका. आमदार व्हावे अनेक होतील व्हावे, पण ज्यांचं नाव महाराष्ट्रात आहे आणि ज्या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव घेतलं त्या तालुक्याचं नाव ज्या आमदारांमुळे घेतलं जातं ते म्हणजे आदरणीय अण्णा. म्हणून त्यांनी त्यांचं सर्वस्व पणाला लावलं मायबाप जनतेसाठी. म्हणून जनतेने त्यांच्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावावं आणि विधानसभेचा मानकरी, जसे दिगंबर दादा म्हणायचे ना, पंढरीचा वारकरी विधानसभेचा मानकरी, आज आम्ही सांगतो पंढरीचा वारकरी विधानसभेचा मानकरी आज सुनील अण्णा शेळके असावे. आणि मावळच्या जनतेला सुजलम सुफलम दिवस अशाच पद्धतीने येत राहो. असं गाव नाही तिथं सुनील अण्णांचं नाव नाही. मला कुणावरती टीका करायची नाही आणि मी करणारे नाही, कारण की आम्ही त्या संस्कृतीमध्ये वाढलेले लोक आहोत. म्हणून जास्त बोलण्यासारखे मी जास्त बोलत नाही, वेळ झालेला आहे. देवा भाऊ, माझा एक क्षण, एक मी दोन मिनिटात सांगतो, निष्ठा म्हणजे काय असते ना. माझा भाचा इथं राजू खांडकर, ज्यावेळेस त्यांची पत्नी उभी राहिली आणि आमच्या इकडे भाजपचे होते, माझ्या घरात माझा भाचा आला, म्हणला मामा ह्यावेळेस तुम्हाला मदत करावी लागेल. तोच भाचा सांगेल, मी मामाने उत्तर काय दिले, मामा म्हणलं भाजे मी भाजपचं काम करतोय, माझी दोन मतं माझ्यासाठी महत्वाची आहे. जरी माझी भा-, पोरगी असेल, भाची असेल किंवा तुम्ही असाल, एवढ्या वेळेस मला माफ करा, कारण की तुम्ही आपण नात्यागोत्यातली मंडळी आहे, पण इथं नातं गोतं चालत नाही, इथं पक्षनिष्ठा चालती. एवढं बोलून मी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच सर्वांनी पाठीमागे उभं राहा, जन जनसामान्यांचा जो कैवारी आहे त्याच्या पाठीमागे उभं राहा. एवढं बोलून मी थांबवतो. जय महाराष्ट्र, जय हिंद. वेळ भरपूर झालेला आहे. सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, मला दादांना पाहिलं, विठ्ठल दादांना पाहिल्यानंतर अक्षरशः डोळ्यात पाणी आलं, कारण की हा पट्टा आणि हा पट्टा आजपर्यंत कधीही आम्ही भाजप आणि शिवसेनेला सोडून मतदान नाही केलं. पण आज जर सरकारने सांगितलं महायुतीचं सरकार पाहिजे तर काम करणारे या तालुक्यात आमदार पाहिजे. कोणी सांगितले? नितीन गडकरी साहेबांनी. म्हणून नितीन गडकरी साहेबांनी कुठल्याही याचा जातीभेद केला नाही, पक्षभेद केला नाही, काही नाही, फक्त कामावरती विजन ठेवलं, म्हणून आज नितीन गडकरी साहेबांचं नाव आहे. आणि महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार पाहिजे असेल तर पक्षाचा कुठल्या मुळचा हा विचार न करता कामाचा माणूस कोण आहे हा विचार केला पाहिजे. अण्णा, तुम्ही असं काय पाप केलं हो? तालुक्यामध्ये तुम्हाला इटकं टाकण्याची वेळ आली. सर्वसामान्य लोकांचा दवाखाना केला तुम्ही, का केला? तुम्ही पण भाजपमध्ये होतात. दादांना मला आमदार पाहावंसं वाटत होतं, माझा चुलता इथं, ज्यांच्यासाठी आम्ही म्हातारी कोतारी माणसं पाठीव टाकून नेले, तोच भाजप आज काय सांगतोय हे मला माहित नाही. सर्वसामान्य माणसांनी भाजप घडवला, पंचवीस वर्ष भाजपच्या ताब्यामध्ये सत्ता दिली, त्यावेळेस तुम्ही विकास केलाच ना हो. आणि आजही मला माझ्या नेत्यांवरती कुठल्याही अपशब्द बोलणार नाही, कारण की भाजपची संस्कृती आहे कुठल्याही नेत्यावरती अपशब्द बोलायचे नाही. आता कोण म्हणेल हा बदलला, हे झालं, तो लंगला, पण ज्या अण्णांनी राष्ट्रवादीला चांगले दिवस आणून दिले, माय बापा हो, तुम्ही त्या अण्णांना विसरू नका. हा भाजपचा कार्यकर्ता तुम्हाला सांगतो.
दळवी दळवी आपले आहेत ना, त्या दळवी साहेबांना सुद्धा आम्हाला वाटत होतं प्रत्येक दादांना अपेक्षा होती आमदारांची. नेतृत्व भाजपचंच होतं ना, नव्हतं का? कोण म्हणतं भाजप संपवला संपवला, अण्णांनी नाही संपवला, भाजप भाजपनीच संपवला. कशामुळं? स्थानिक कार्यकर्त्यांना तुम्ही डावललं गेलं नाही. आम्ही रुपया न खाणारा मतदार, आम्ही निष्ठेने काम करणारा मतदार. आम्ही माझा चुलता इथं म्हाताऱ्या माणसांना मतदान करता येत नव्हतं, पाठीवर टाकून न्यायचं का? तर आमच्या पक्षाचा आमदार झाला पाहिजे. मग आता ही तयारी तुम्ही दाखवायची. आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत दादा. तुम्ही एवढं सहकार्य केलं. मी बघितलं ज्या वेळेस आम्ही एक ट्रिपला गेलो तिथं आमची पात्रता नाही होत जायची. तिथं बघितल्यानंतर बंडू कदम म्हणून माझा मित्र होता. अरे मला दादा आपण ट्रिपला तर खरं आलोय, पण इथं अण्णा दिसतोय. अरे म्हणलं अण्णा दिसतोय, मग आपण तर भाजपची लोक, मग अण्णा कुणाचा आहे? म्हणून या ठिकाणी मी सांगतो, जास्त सांगणार नाही. या ठिकाणी अण्णांनी आमचा चांगला पाहुणचार केला. मला राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, विकास कामांवरती बोला. ज्या ठिकाणी ज्या दिवशी इथं अण्णा आले उद्घाटनाला, त्यांनी सांगितलं मंदिर का थांबलं तुमच्या गावचं, तुमच्या गावचं राजकारण गावात ठेवा. तुम्हाला कुणाला मतदान करायचं कुणाला तिकडे करा, पण गावच्या मंदिराचं काम करून घ्या. असं म्हणणारं दातृत्व आणि नेतृत्व मावळ तालुक्यामध्ये निर्माण झालं ते अण्णा. म्हणून या अण्णांना तुम्ही एकटं सोडू नका. आमदार व्हावे, अनेक होतील व्हावे, पण ज्यांचं नाव महाराष्ट्रात आहे आणि ज्या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव घेतलं त्या तालुक्याचं नाव ज्या आमदारांमुळे घेतलं जातं ते म्हणजे आदरणीय अण्णा. म्हणून त्यांनी त्यांचं सर्वस्व पणाला लावलं मायबाप जनतेसाठी. म्हणून जनतेने त्यांच्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावावं आणि विधानसभेचा मान करी. जसे दिगंबर दादा म्हणायचे ना, पंढरीचा वार करी विधानसभेचा मान करी. आज आम्ही सांगतो पंढरीचा वार करी विधानसभेचा मान करी, आज सुनील अण्णा शेळके असावे. आणि मावळच्या जनतेला सुजलम सुफलम दिवस अशाच पद्धतीने येत राहो. असं गाव नाही तिथं सुनील अण्णांचं नाव नाही. मला कुणावरती टीका करायची नाही आणि मी करणारे नाही, कारण की आम्ही त्या संस्कृतीमध्ये वाढलेले लोक आहोत. म्हणून जास्त बोलण्यासारखे मी जास्त बोलत नाही, वेळ झालेला आहे. देवा भाऊ माझा एक क्षण, एक मी दोन मिनिटात सांगतो. निष्ठा म्हणजे काय असते ना, माझा भाचा इथं राजू खानपर, ज्यावेळेस त्यांची पत्नी उभी राहिली आणि आमच्या इकडे भाजपचे होते. माझ्या घरात माझा भाचा आला, म्हणला मामा ह्यावेळेस तुम्हाला मदत करावी लागेल. तोच भाचा सांगेल मी मामाने उत्तर काय दिले. मामा म्हणलं भाजे मी भाजपचं काम करतोय, माझी दोन मतं माझ्यासाठी महत्वाची आहे. जरी माझी भा पोरगी असेल, भाची असेल किंवा तुम्ही असाल, एवढ्या वेळेस मला माफ करा, कारण की तुम्ही आपण नात्या गोत्यातली मंडळी आहे. पण इथं नातं गोतं चालत नाही, इथं पक्षनिष्ठा चालती. एवढं बोलून मी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच सर्वांनी पाठीमागे उभं राहा. जन जनसामान्यांचा जो कैवारी आहे त्याच्या पाठीमागे उभं राहा. एवढं बोलून मी थांबवतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.